नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवक आली आहे चार हजार चारशे बावीस क्विंटल, किमान दर सात हजार शंभर रुपये, कमाल दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जाते लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे अडोतीस क्विंटल, किमान दर पाच हजार नऊशे पंचवीस, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याऐंशी रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली एकशे सदतीस क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे सदतीस क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये जाते लाल तूर.